नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे पालकाची भाजी. तर एकदम आपण साध्या आणि सोप्या पद्धतीने भाजी बनवणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. एकदम कमी मसाल्यामध्ये आणि एकदम झटपट अशी भाजी बनवायची आहे. सर्वात आधी इथं मी पालकाची भाजी घेतली. तर पालकाची भाजी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि पाण्यामध्ये थोडीशी उकळून घ्यायची आहे आपल्याला. स्वच्छ धुवून झाल्याच्यानंतर मी यामध्ये थोडीशी कट करून घेणार आहे या पद्धतीने. तर आपल्याला पाण्यामध्ये आता ही उकळून घ्यायची आहे. तर इथं पातेल्यात मी पाणी घेतलं आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसंच पाणी घेऊन उकळून घ्यायची आहे. आता फुल गॅसवरती आपल्याला उकळून घ्यायची. तर उकळताना आपल्याला याच्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे. आता पाण्यामध्ये आता उकळून घेऊया. भाजी उकळते तोपर्यंत वाटण करून घ्यायचं आहे. तर इथं मी हिरव्या मिरच्या घेतल्या, लसूण आणि शेंगदाणे. तर याचं जाडसर वाटण करायचं आहे आपल्याला. या पद्धतीने आपल्याला वाटण करायचं आहे, असं जाडसर वाटण करायचं आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर इथे भाजी उकळून झाली, गॅस बंद करायचा आहे. आणि आता आपल्याला ही भाजी थंड होऊन द्यायची आहे. तर त्यानंतर आपल्याला ती भाजी पिळून घ्यायची आहे चांगली. थंड झाल्याच्यानंतर त्यातलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला पिळून घ्यायची आहे. मध्ये आपण जी भाजी पिळून घेतली होती ती याच्यामध्ये टाकायची आहे. आणि याच्यामध्ये थोडंसं बाजरीचं पीठ टाकायचं आहे, ज्वारीचं सॉरी ज्वारीचं पीठ टाकायचं आहे. त्याच्या जागी तुम्ही बेसन पीठ टाकलं तरी चालेल, थोडंसं टाकायचं आहे, जास्त घट्टसर नाही करायची आपल्याला. जास्त पीठ टाकलं तर थोडी घट्ट होते, त्यामुळे थोडंसंच पीठ टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला पळीच्या साहाय्याने बारीक त्यानंतर आपल्याला पळीच्या साहाय्याने ना असं मिक्स करून घ्यायचं आणि अशी बारीक करून घ्यायची भाजी. भाजी शिजवून घेतल्यामुळे पटकन बारीक होते. तर या पद्धतीने आपल्याला बारीक करून घ्यायची. हे पीठ आणि हे भाजी एकत्र अशी छान मिक्स झाली पाहिजे, या पद्धतीने करायचं आहे. हे पहा, या पद्धतीने मिक्स झालं पाहिजे पीठ आणि ही भाजी एकत्र छान अशी मिक्स करायची आपल्याला. पळीच्या साहाय्याने छान अशी गोटून घ्यायची आपल्याला. तर हे छान असं मिक्स झाल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण जे वाटण केलं होतं ना ते टाकायचं याच्यामध्ये लगेच. ज्वारीच्या पिठाच्या जागी तुम्ही जर बेसन पीठ वापरलं तरी चालेल. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण केलं होतं त्यातच पाणी घेतलं आहे मी, ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि सर्व एकत्र मिक्स करायचं. तर याच्यात तुम्हाला आता पाणी किती पाहिजे त्या त्याप्रमाणे पाणी टाकू शकता.
तर या पद्धतीने एकदा भाजी नक्की करून पहा, खूप छान लागते. एकदम अशी गावरान पद्धतीने भाजी होते. तर यानंतर हे मिक्स झाल्याच्या नंतर आपल्याला गॅसवरती कढई ठेवायची आहे. गॅसवरती कढई तापवायला ठेवायची, त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचे. सर्वात आधी त्याच्यात थोडे जिरे टाकायचे. जिरे छान फुलल्याच्या नंतर याच्यामध्ये आपल्याला लसूण टाकायचं आहे. हा तडका भाजीच्या वरतून दिला तरी चालेल तुम्हाला, पण मी डायरेक्ट कढईमध्ये देते. त्याच्यामध्ये थोडं लसूण टाकायचं आहे. आता लसूण छान असं लालसर होऊन द्यायचं आहे. लसूण आणि जिरे परतल्याच्या नंतर याच्यामध्ये लगेच भाजी टाकून घ्यायची. आता तुम्हाला किती घट्टसर करायची त्याप्रमाणे तुम्ही ठेवू शकता. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आता भाजी आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. तर इथे आपली पालकाची भाजी बनवून तयार झाली आहे. तर एकदम मस्त भाजी तयार होते. तर एकदा नक्की करून पहा, खूप छान रेसिपी होते. एकदम गावरान पद्धतीने आपण भाजी बनवली आहे. तर ज्वारीच्या भाकरीसोबत एकदमच छान लागते आणि एकदम झटपट तयार होणारी. तर रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.